कोल्हापूरजवळच्या एका छोट्या गावी एक तरुण दाम्पत्य राहत होतं, राहुल आणि त्याची पत्नी. दोघंही खूप देवभक्त, पण त्या काळात त्यांच्या आयुष्यात सारखं काहीतरी बिनसलेलं असायचं. घरात आजारपण, पैशाची अडचण, चिडचिड, सगळं काही कोलमडलेलं होतं. राहुलची आई रोज म्हणायची, स्वामी समर्थांच्या आश्रयाला जा, तेच मार्ग दाखवतील. पण राहुलला फारसा विश्वास नव्हता. तो म्हणायचा, आता देव आपल्याला वाचवणार? कसं शक्य आहे? एक रात्री अचानक राहुल झोपेतून धपकन उठला. घरात एक अजब शांतता होती, इतकी की स्वतःचा श्वासही मोठा वाटू लागला होता. पण पुढच्या क्षणात त्याला एक वेगळाच आवाज ऐकू आला. घराच्या ओट्यावर कोणीतरी हळूच चालत असल्यासारखा चप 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 असा आवाज ऐकू आला. राहुल दचकला, या वेळेला कोण येणार? तो उठून दरवाजाकडे गेला. हात पुढे करून दरवाजाची कडी उघडली. पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त वाऱ्यावर येणारा हलका चंदनाचा सुगंध. राहुलला वाटलं, कदाचित स्वप्न असेल. पण तो मागे वळणार इतक्यात त्याच्या डोळ्यासमोर एक पिवळा प्रकाश झळकला. समोरच्या अंगणात झाडाखाली जणू एखादा साधू उभा होता, पिवळ्या कफनीत. पण चेहरा दिसत नव्हता. फक्त एक तेज, एक दिव्य शांतता. राहुलचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तो हतबल होऊन पुढे पाऊल टाकणार इतक्यात त्या दिव्य आकृतीने हलकेच हात वर केले आणि पुढच्या क्षणात सगळं गायब. राहुल जागेवरच थांबला. खूप घाबरला होता. घामाने ओला चिंब झालेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात एक मोठा बदल जाणवत होता. राहुलची आई, जी अनेक दिवसापासून आजारी होती, ती पहाटे अचानक उठली, चालली, बोलली. तिला काल रात्री काय झालं विचारल्यावर ती म्हणाली, कुणीतरी पिवळ्या कफनीतील साधू माझ्या डोक्यावर हात ठेवून गेले. मी क्षणात हलकी झाले. राहुलला धक्का बसला, कारण त्यालाही तोच आभास दिसला होता. आणि मग शेवटी त्या संध्याकाळी गावातल्या मंदिरात तो गेला. तिथे फोटोमध्ये असलेल्या स्वामी समर्थांच्या चित्राकडे पाहतच राहिला. पाहता पाहता त्याच्या अंगावर शहारे आले. फोटोतील पिवळी कफनी, तेज, आकार सगळं तसंच होतं. राहुल गंगाजळी पडला. काल रात्री आमच्या घरी स्वामी समर्थच आले होते. त्या दिवसानंतर घरातील सगळे प्रश्न हळूहळू सुटू लागले. राहुल म्हणतो, मी डोळ्यांनी पाहिलेला तो क्षण, तोच माझा आयुष्यभराचा चमत्कार.
ही आहे एका भक्ताची खरी घटना, जिथे स्वामीच्या कृपेने आईचे प्राण वाचले आणि घरात घडला अद्भुत अनुभव. तुमच्याही आयुष्यात असं काही घडलंय का? स्वामी समर्थाच्या कृपेचा अनुभव घेतला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाच्या कृपेचा प्रवास प्रत्येक भक्तापर्यंत पोचवू द्या. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.